सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
मागील भांडणाचा राग मनात ठेवून एकावर कोयत्याने हल्ला करून हत्या केल्याप्रकरणी उर्वरित चौघा संशयितांना लहवीत येथून उपनगर पोलिसांनी जेरबंद केलाय. या घटनेमध्ये एकूण सात जणांना अटक करण्यात आली आहे. दिनांक नऊ मे रोजी सकाळी साडे अकरा वाजेच्या सुमारास सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांनी उपनगर पोलीस ठाण्यात घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये अधिक माहिती दिली आहे.
दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी रात्री अकरा वाजेच्या सुमारास उपनगर पोलीस स्टेशन हद्दीतील रोकडोबावाडी देवळाली गाव या ठिकाणी इसम नामे अरमान मुन्नवर शेख यास पूर्व वैमनस्याच्या कारणातून सात इसमांनी धारदार शस्त्रांनी शरीरावर वार करून ठार मारले. याबाबत उपनगर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यात माननीय पोलीस अधिक आयुक्त सर, त्याचप्रमाणे माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन डॉक्टर मोनिका राऊत मॅडम यांनी घटनास्थळी भेट देऊन पुढील सूचना दिल्या होत्या. त्यानुसार वेगवेगळी पथकं तयार करून गुन्ह्याचा तपास सुरू सुरू होता. सदर गुन्ह्यामध्ये आकाश गणेश दिनकर, रवी जयसिंग राठोड, संदेश राजू मांगकाली यांना धोबीमळा रोकडोबावाडी परिसरातून सुरुवातीला ताब्यात घेण्यात आले होतं. त्यानंतर उपनगर पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाचे सपोनी चौधरी यांना मिळालेल्या माहितीनुसार उर्वरित चार आरोपी आकाश तपासे, प्रेम संतोष डेगरे, सुमित बाळू जाधव व सम्यक संदीप उनवणे यांना लहवित शिवारातून ताब्यात घेण्यात आलेले आहे. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस आयुक्त सर, त्याचप्रमाणे माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन श्रीमती मोनिका राऊत मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली उपनगर पोलीस ठाण्याचे पी आय जितेंद्र सपकाळे व टीम यांनी केलेली आहे व पुढील गुन्ह्याचा तपास हे पी आय रणजित नलावडे हे करीत आहेत.
या हल्लेखोरांवर पहिले पण काही गुन्हे?
त्याबाबत माहिती घेणं सुरू आहे.
देवळाली गावातील सुंदरनगर येथील अरमान मुन्नावर शेख वय वर्ष अठरा हा मंगळवार दिनांक सात मे रोजी रात्री साडे अकरा वाजेच्या सुमारास मित्रांसोबत दुचाकीने रोकडोबावाडीहून जय भवानी रोडच्या दिशेने जात होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ पोहोचताच गतिरोधकाजवळ दबा धरून बसलेल्या हल्लेखोरांनी शेख याच्यावर धारदार कोयत्याने हल्ला चढवला. त्यामध्ये पाठीवर, डोक्यावर वर्मी मार लागल्यामुळे तो जागीच रक्ताच्या थारोळ्यात कोसळला. त्याच्याभोवती गर्दीही झाली होती. नागरिकांनी शेख याला औषध उपचारासाठी बिटको रुग्णालयात दाखल केलं, मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याला तपासून मृत घोषित केलंय. या प्रकरणी उपनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी संशयितांचा शोध सुरू केला. पथकाने पहाटेपर्यंत गुंड्या रवी राठोड आणि आकाश दिनकर या तिघांना ताब्यात घेतलं होतं. त्यांच्याकडे बाकीच्या साथीदारांची कसून चौकशी केल्यानंतर आकाश तपासे वय वर्ष एकोणवीस राहणार मालधक्का रोड, प्रेम ढेंगळे उर्फ टक्क्या वय वर्ष एकोणवीस राहणार गुलाबवाडी मालधक्का रोड, सुमित जाधव उर्फ चिक्या वय वर्ष तेवीस राहणार विहितगाव, सम्यक उन्हवणे उर्फ सम्या वय वर्ष अठरा राहणार विहितगाव यांचाही गुन्ह्यामध्ये सहभाग असल्याचं निष्पन्न झालंय. गुन्हा केल्यानंतर हे चौघे लहवीत येथे लपून बसले होते. पथक येण्याची चाहूल लागताच ते पळून जाऊ लागले. पथकाने सापळा रचून त्यांना जेरबंद केलंय, तर पुढील तपास रणजित नलावडे करत आहेत. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik रोड.